सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मिरज शहरात मतदारांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर अभूतपूर्व गर्दी केली होती. पुरुषांच्या बरोबरीने महिला मतदार सुद्धा मोठ्या संख्येने मतदानासाठी आल्या होत्या. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात करण्यात आली. प्रशासनाकडून अनेक सुविधा मतदात्यांसाठी केल्या होत्या. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात सांगली जिल्ह्यात चुरशीने मतदान होत आहे. तर मिरजेत आदर्श बाल मंदिर विद्यालयात महिलांसाठी स्वतंत्र पिंक मतदान केंद्र उभारण्यात आले होते. तर जवाहर हायस्कूल या ठिकाणीच्या मतदान केंद्रावर सेल्फी पॉईंट महत्त्वाचे आकर्षण होते. तर शाळा क्रमांक 23, शाळा क्रमांक 16 मध्ये मुस्लिम महिलांनी मोठ्या संख्येने येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. इंदिराबाई शिवराम भट या 104 वर्षांच्या आजीने आपला मतदानाचा हक्क बजावत मी मतदान केले, तुम्हीही करा असा संदेश मतदात्यांना दिला. तर बळवंतराव मराठी हायस्कूल येथील मतदान केंद्रावर 103 वर्षाचे आजोबा बसलिंग यादवाडे यांनी मतदानाचा हक्क बजावला. एकंदरीत लोकसभा निवडणुकीसाठी मिरजेतून चुरशीने मतदानाला सुरुवात झाली. प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त व्यवस्था करण्यात आली आहे.